आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी भारतीय जनता पार्टी खेड तालुक्याच्या वतीने तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी अस्तान गावामध्ये फॉर्म भरण्याचा कॅम्प लावण्यात आला. या कॅम्पला महिलांचा अतिशय प्रतिसाद मिळाला. महिलांना अतिशय जवळ गावातच फॉर्म भरण्याची सोय झाल्यामुळे 150 ते 200 महिलांनी या कॅम्पमध्ये सहभागी झाल्या व काहींचे कागदपत्र अपूर्ण असल्यामुळे 125 ते महिलांचे फॉर्म यशस्वी भरण्यात यश आले. यासाठी खास संभाजी तानाजी गोरगावकर, अपर्णा जगदीश गांजेकर, विनोद वसंत मोरे, मोहन अनाजी साळुंके, विजय बाबू सुतार व स्वतः तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे, ऑपरेटर अस्मिता जोगळे, माधवी खेराडे यांनी विशेष मेहनत घेतली.